नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेलं अनंताचं रोप दाखवत आहे. तर हे लावून सहा महिने तरी झाले असतील आणि आता त्याला कळी आलेली आहे, नवीन पानं फुटलेली आहेत आणि पहिलाच आता फुलांचा बहर येणार आहे. तर एकदा जी पहिले जे आणले होते तेव्हा जी फुलं होती त्याच्यावरती काही दोन तीन, त्यानंतर त्याला अजिबात फूल आलेलं नाहीये. आपण काय करतो, आणून लावतो आणि बरेच दिवस आपल्याला असं वाटतं की आता फुलंच येणार नाही, झाडच चांगलं नाहीये किंवा ह्याला कधीच फुलं येणार नाहीयेत. मग आपण काढतो, त्याची त्याच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो की याला इतके दिवस झालं फुल कसं आलं नसेल म्हणून. तर आपण थोडंसं पेशन्स ठेवला, थोडी वाट पाहिली तर आपल्याला नंतर त्याचे रिझल्ट दिसून येतात. आता मी सुद्धा ह्या झाडाकडे बरेच दिवस झालं पाहत होते की हे झाड अनंताचंच आहे का, असे मला शंका येत होती की याला फुलं कशी येत नाही. तर त्याचा एक सीझन येतो तेव्हाच त्या झाडाला कुठल्याही फुलं येतात. आपल्याकडे आणून लावतो तेव्हा त्याला रुळायला रुजायला वेळ लागत असेल आणि जेव्हा त्याचं वेळ येत असेल तेव्हा त्याला फुलं येत असतील असं मला वाटतं. पण हे कुंडीमध्ये झाड आहे, जमिनीत असल्या थोडा फरक वेगळा पडतो. आपण त्याची किती काळजी घेतोय, माती पाणी काय त्याची रिक्वायरमेंट असेल ते आपल्याकडून कदाचित पूर्ण होत नसेल म्हणून पण कमी फुलं येत असतील किंवा वेळ लागत असेल. जेव्हा त्याचं ते पूर्ण होत असेल तेव्हा त्याला फुलं यायला चालू झालेलं असेल असं मला वाटतं. तर ह्याला आता नवीन फुटवे फुटलेले आहेत. हे झाड मोठं होतं, बऱ्यापैकी झाड होतं त्याचं. मी बऱ्याच ठिकाणी याची झाडच पाहिलेली आहेत. तर नवीन फुटवे आलेले आहेत आणि वरती कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. ही पहा, ही कळी आहे. खूप सुंदर सुगंध असतो ह्या फुलांचा. व्हाईट कलरचे फुलं असतात. नर्सरीत हे झाडं मिळतात आणि कटिंग पासून सुद्धा लावले जातात. तर कटिंग पासून लावायला काही हरकत नाही, पण लवकर येत नाही आणि खूप कटिंग लावावे लागतात. त्यामुळे एखादं नर्सरीतूनच आणलेलं झाड परवडतं. आता त्याला हा पहिलाच बहर येणार आहे. तर याच्यामध्ये मी कुंडीमध्ये लावताना काय काळजी घेतलेली आहे, तर मी त्याच्यामध्ये शेणखताचा चुरा टाकलेला आहे, पालापाचोळा टाकलेला आहे खाली कुंडीच्या तळाशी भरतानाच. आणि जेव्हा मला वाटतं तेव्हा मी असं याच्यामध्ये गुलाबाचे फुलं म्हणा किंवा पानं म्हणा असे टाकून देते.
उन्हाळ्याच्या दिवसात रोज पाणी दिलं जातं, भरपूर ऊन पडतं आणि त्यामुळे लगेच झाडं खराब होतात. झाडं खराब जर होऊ द्यायची नसतील तर आपल्याला रोज पाणी हे द्यावं लागतं. पाणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी द्यायचं आहे. दुपारच्या कडकडीत उन्हात जर पान पाणी दिलं तर झाडं आजी मरूनच जातात, कारण माती गरम असते, कुंडी गरम असते आणि त्यामुळे लगेच झाडांना त्रास होतो आणि झाडं मरू पण शकतात. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळीच पाणी द्या. कडे हा मोगरा आहे, त्याला छोट्या छोट्या कळ्या येत आहेत, पहा. आणि नवीन फुटवे सुद्धा येत आहेत. आता हे उन्हाळ्याच्या दिवसात ह्याला फुलं येतील. हे जुईचं आहे, हे जाईचं आहे, हे जुईचं, हा मोगरा आहे इकडे, आणि हे इकडे जास्वंदी. एकाच फांदीला डबल कलर आहेत. तर हे पेंटॉसचं रोप आहे आणि मी याला नर्सरीतून आणलेलं आणि दुसऱ्या कुंडीत लावलेलं आहे. आणि बरेच दिवस त्याला काही चालं नव्हतं, पण म्हटलं आता हे मरतंय का, पण चांगलं झालेलं आहे. आणि याला आता हे पहिले फुलं येत आहेत. तर तीन महिने तरी याला झाले असावेत लावून. पण सुंदर अशी मखमलीची फुलं उमलत आहेत. आणि हे आहे ॲडेनियम, याला सुद्धा आता कळ्या आलेल्या आहेत. हम्म, अजून काय राहिलं? आणि ही शेवंती आहे, खूप सुंदर कलरची फुलं पुन्हा तयार झालेली आहेत. सांगण्याचं विशेष आहे, एकदा फुलं येऊन गेली आणि पुन्हा फुलं यायला चालू झालेली आहेत याला. आणि इकडे सुद्धा एक कळी आलेली आहे, हे पहा, दोन्ही वेगवेगळे कलर आहेत. छान वाटत आहे मला सुद्धा. त्यामुळे मी नर्सरीतून वांग्याचं रोप आणलं होतं आणि त्याला छान वांग आलेलं आहे, फुलं पण लागलेली आहेत. छोटंसंच रोप आहे. सुंदर अशी ही गुलाबाची फुलं तयार झालेली आहेत. कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत. खत म्हणाल तर मी काय काय दिलेलं आहे पहा. सर्व किचन मधील जो आपला ओला कचरा निघतो ते सर्व याच्यामध्ये मी टाकून देते. कमळाची रोपं पण छान झालेली आहेत. हे बियांपासून उगवलेले रोपं आहेत.
छान झालेली आहे. तर पक्षी काय करतात, पाणी पितात आणि त्याचे ते तुकडे तोडून घेतात, म्हणून मी त्याला आता झाकून ठेवलेलं आहे. काल मी ह्या गुलाबाची कुंडी बदललेली आहे. मोठ्या कुंडीत लावलेलं आहे. खूप छोटी कुंडी झाली होती आणि जवळजवळ फुटायलाच झाली होती ती कुंडी. आभाळ आलेला आहे आज. याच्यामध्ये मी झेंडूचे पण रोपं लावले होते, त्याला कळ्या आलेल्या आहेत. हे पहा आभाळ कसं आलेलं आहे पहा. तर जो वरती टँक होता त्याच्यामध्ये मी हळद लावली होती, ते हळदीचे कंद पहा काढून आणलेले आहेत, भरपूर मिळालेले आहेत. आणि याच्यामध्ये एक बिया तयार झालेल्या आहेत गोसावळ्याच्या. कुंडीमध्ये लावलं होतं, एकच आलं आणि त्याचाच वाळवून त्याच्या बिया तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.